ठरलं तर मग या मालिकेच्या अठरा जूनच्या भागामध्ये सायली म्हणते, अश्विन भाऊजी अहो काय झालं, असं तुम्हाला दगड कसा काय लागला? अश्विन म्हणतो, मला खरंच काही माहीत नाहीये, मी पूर्णाजीची संपलेली औषधं घेण्यासाठी बाईकवरती चाललो होतो आणि तिकडून काही माणसांनी एक दगड मारला, म्हणजे कोण होती काय होती मला कळलं नाही, त्यांचा हेतू सुद्धा मला काही कळला नाही. पूर्णाजी म्हणते, आपल्या घरावरती कसलं संकट येतंय मला काही कळतच नाहीये, पण तुम्ही ऑफिसला गेला होतात ना, तिकडे तरी सगळं ठीक आहे ना? आता मात्र अर्जुन सायली एकमेकांकडे पाहायला लागतात. त्यावरती चैतन्य म्हणतो, नाही पूर्णाजी, तिकडे पण काही ठीक नाहीये. आणि चैतन्य तिकडे घडलेला सगळा प्रकार आता घरच्यांना सांगतो, कशा पद्धतीने गुंड आले होते, कशा पद्धतीने मोर्चा काढला, अर्जुन चैतन्यवरती घाणेरडे आरोप केले, त्यांच्यावरती मारहाण करण्याचा पण प्रयत्न केला, तिथल्या स्टाफला अगदी त्यांनी धक्काबुक्की केली. मग कशा पद्धतीने सायली आली, तिने त्यांचा व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून त्यांना कसं परतवून लावलं हे सगळं चैतन्य सांगतो आणि सगळ्या सुभेदार परिवाराला जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती आता मात्र सायली सांगते, पण या सगळ्यामध्ये ना या सगळ्यामध्ये ती लोक परतून गेली खरी, पण त्यांनी ना येऊन तिकडे खूप तमाशा घेतला. पण सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट झाली, तुम्हाला माहिती आहे का, त्यावेळेला आमच्या सपोर्टमध्ये कोण आलं? रविराज सर. असं म्हटल्यावर ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. इकडे प्रिया आणि नागराजला पण कळतं की रविराज अर्जुनच्या ऑफिसला गेले होते. मग प्रिया म्हणते, बाबा तुम्ही आणि अर्जुनच्या बाजूने गेलात, अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलात, म्हणजे कसं काय, मला काही कळतच नाहीये. यावरती आता मात्र रविराज म्हणतात, माझे दोन ज्युनियर हे खरे आहेत आणि साक्षी नाटक करते, साक्षी त्यांना अडकवण्यासाठी हे करते आहे. हे ज्या वेळेला मला कळलं ना त्यावेळेला माझ्या दोन ज्युनियरच्या पाठीशी मला खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होतं आणि म्हणून आणि म्हणून मी हे गेलो. यावरती रविराज म्हणतो, पण दादा चैतन्यने साक्षीला फसवलं ही तर गोष्ट खरीच आहे ना. यावरती रविराज म्हणतात, अजिबात नाही, म्हणजे चैतन्यने साक्षीला फसवलं नाही तर साक्षीने चैतन्याला आपल्या जाळ्यामध्ये ॲक्च्युली आधी ओढलं होतं आणि त्यानंतर अर्जुनला हे समजलं की साक्षी चैतन्याचा वापर करते या केसमधून सुटण्यासाठी. त्या सगळ्या प्रकरणातून आता अर्जुनने चैतन्याला सोडवलं आणि त्यानंतर चैतन्य नाटक करत होता, पण पहिलं नाटक सुरू केलं ते फक्त आणि फक्त साक्षीने आणि त्याला वाचवायला चैतन्यने म्हणजे नंतर चैतन्याला समजल्यावरती अर्जुनची तो मदत करत होता. यावरती मग मात्र नागराज म्हणतो, हो का? यावरती आता रविराज म्हणतात, त्यांच्यावरती बार काउन्सिल वगैरे बसलेला आहे, बार काउन्सिलचे काही मेंबर त्यांच्या विरोधात सुद्धा आहेत. रविराज म्हणतो, काय? आता रविराजला खूप आनंद होतो आणि मग तो डिटेलमध्ये माहिती विचारायला लागतो.
तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी म्हणते, कसं आहे ना, रविराज हे नेहमी सत्याची साथ देतात, त्यांना तुमचं म्हणणं पटलं असणार किंवा तुम्ही खरे आहात हे त्यांना खात्री असणार म्हणून ते तुमच्या बाजूने आहेत. कल्पना म्हणते, बरं झालं, म्हणजे रविराज भाऊजींनी तुमची साथ देऊन ते पुन्हा एकदा सत्याच्या बाजूने ठामपणे उभे राहतात हे सगळं त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. असं म्हणत मात्र आता पूर्णाजी आणि सगळेजण रविराजांचं कौतुक करत असतात. त्यावरती मग मात्र इकडे चैतन्य म्हणतो, मला असं वाटतंय की मी निघतो. असं म्हणत चैतन्य निघायला लागतो. तोपर्यंत इकडे आता नागराज विचारतो, दादा अरे मग बार काउन्सिलिंग मध्ये काय होणार आहे? यावरती मग मात्र बार काउन्सिलिंग मध्ये काय होणार म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये पन्नास टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की चैतन्य आणि अर्जुन हे निर्दोष आहेत, पण पन्नास टक्के लोक पन्नास टक्के लोक मात्र साक्षी चुकीची आहे असं म्हणत आहेत, म्हणजे फिफ्टी फिफ्टी आहे. यावरती रविराज नागराज म्हणतो, दादा म्हणजे म्हणजे त्यांचं लायसन पण रद्द होऊ शकतं का? रविराज म्हणतात, हो त्यांचं लायसन पण रद्द होऊ शकतं, पण त्यांची बाजू सत्याची आहे आणि मी आहे त्यांच्या बाजूने. हे ऐकल्यावरती मग मात्र नागराज आणि प्रिया यांना थोडंसं वाईट वाटतं, पण लायसन रद्द होऊ शकतं या बातमीमुळे मात्र आता ते दोघं जण खूप खुश झालेले असतात. रविराज तिकडून निघून गेल्यावरती आता मात्र नागराज म्हणतो, बघितलंस बघितलंस प्रिया, म्हणजे हा परत त्या अर्जुनकडे जायला लागलाय, आपल्याला काही कळतच नाहीये. जर अर्जुन आणि चैतन्याच्या सोबत हा ठाम राहिला ना तर आपलं काही खरं नाही, आपलं भांडं फुटायला वेळ नाही लागणार. यावरती प्रिया म्हणते, नाही आता काहीही झालं ना तरी अर्जुन सायलीच्या मध्ये आणि रविराज किल्लेदार यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी ते त्यांच्या जवळ जायला नको आहेत आणि यासाठी मला काहीही करून प्रयत्न करायलाच पाहिजेत, यासाठी माझ्याकडे एक हुकमी एक्का आहे. असं म्हणत प्रियाची कटकारस्थानं चालू होतात. प्रिया आता या सगळ्यामध्ये पुन्हा नव्या जोमाने काहीतरी कारस्थान करायला सज्ज होते. इकडे तोपर्यंत चैतन्य म्हणत असतो की आता मी निघतो. त्यावरती सगळेजण चैतन्याला थांबवण्याचं काम करतात आणि चैतन्य तू कुठेही जायचं नाहीयेस, तुझ्या जीवाला धोका आहे असं सांगतात. सायली म्हणते, आता कसं आहे ना, तुम्ही तुमच्या घरी जर का गेलात ना तर त्या साक्षीचे गुंड तुम्हाला तिथे एकटं बघून पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न करतील. चैतन्य म्हणतो, माहिती आहे मला, ते मला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, पण तरी सुद्धा तरी सुद्धा मला ना मला माझ्या घरी जायला पाहिजे असं म्हणत चैतन्य हट्टालाच पेटलेला असतो. त्यावरती आता मात्र कल्पना म्हणते, चैतन्य वेड्यासारखं करू नको. चैतन्य म्हणतो, नाही आता यापुढे मी अर्जुनने टाकलेल्या तुकड्यांवरती जगतो हे मला आता ऐकायचं नाहीये. त्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, कोण बोललं तुला हे असं?
असं बोललं तरी कोण? यावरती कल्पना म्हणते कोण बोलणार आहे, त्या साक्षीशिवाय दुसरं कोण बोलणार आहे, साक्षी बोलली ना तुला. यावरती चैतन्य काही उत्तर देत नाही आणि तो म्हणतो नाही आत्ता मी इथे थांबू शकत नाही, मला माझ्या घरीच जाऊ दे. यावरती सायली म्हणते साक्षीचं म्हणण्यावरती तुम्ही इथे थांबणार नाही ते काही नाही. यावरती चैतन्य म्हणतो नाही म्हणजे कसं आहे ना, मी एक अनाथ आहे, मी अनाथ असलो तरी कुणाच्या टाकलेल्या तुकड्यांमध्ये मी जगत नाहीये, मी स्वाभिमानी आहे. अनाथ म्हटल्यावर ती कल्पना चिडते आणि आता चैतन्याच्या समोर येते. चैतन्य एक थोबाडीत दे ना तुला मी, पुन्हा आपल्या स्वतःला अनाथ म्हणशील तर. तू स्वतःला अनाथ म्हणून माझ्या आईपणाचा अपमान करतोयस. मी कधी रे तुला अनाथ असं वागणूक दिली? मी तुझी नेहमी आई म्हणून तुझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले ना, आणि त्याच अधिकाराने सांगते तू कुठेही जाणार नाहीयेस. अश्विन जा, याला तुझ्या रूम मध्ये घेऊन जा, खबरदार आणि जर का स्वतःला पुन्हा अनाथ म्हटलास तर लक्षात ठेव, असं म्हणत कल्पना खूप आता ओरडते आणि अश्विनला चैतन्याला आपल्यासोबत त्याच्या रूममध्ये न्यायला सांगते. आता कल्पनाचा हा अवतार बघून चैतन्य जाण्याचा विचार कॅन्सल करतो आणि अश्विन सोबत त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तोपर्यंत आता इकडे सगळेच जण ह्या ट्रॉमामध्ये असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो चैतन्य हा अनाथ त्या स्वतःला बोलतोय, किती त्रास आहे या भावनेमागे. यावरती सायली म्हणते सर ही भावना न माझ्याशिवाय अधिक कोण समजू शकतं, मी पण अनाथ म्हणूनच आहे ना, माझं तरी असं हक्काचं कोण आहे, एक मधुभाऊ सोडले तर माझ्या हक्काचं असं कोणीच नाहीये, मी सुद्धा त्यांची व्यथा समजू शकते कारण मी सुद्धा ते अनुभवलेलं आहे, असं म्हणत सायली तर तिकडून निघून जाते. पण अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि तो विचार करतो मिसेस सायली तुम्ही असं बोलून मला खूप हर्ट केलं, मी असताना तुम्ही अनाथ कशा, आमचं कुणीच नाही असं कसं म्हणता, मी आहे ना, असं म्हणत अर्जुन आता स्वतःलाच गिल्टमध्ये फील करत असतो आणि तो पुन्हा एकदा मग आता सायलीला समजवण्यासाठी वरती जातो. मग रात्रीच्या वेळेला आता कल्पना डायनिंग टेबलवरती बसलेली असते, सायलीचं सगळी जेवणाची तयारी चालू असते आणि कल्पना विमलला वटपौर्णिमेची सगळी तयारी सागर संगीत करूया आणि छानपैकी वटपौर्णिमा साजरी करूया असं म्हणत असते. तोपर्यंत तिकडे अर्जुन येतो आणि म्हणतो काय काय वटपौर्णिमा म्हणजे तेच ना, वडाला असे राऊंड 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 करायचे ते. यावरती मग मात्र कल्पना म्हणते हो वडाला राऊंड राऊंड करायचे आणि सात जन्म हाच नवरा मिळो म्हणून प्रार्थना करायची असते, असं म्हणत कल्पना अर्जुनला ते समजावून सांगते. त्यावरती अर्जुन विचार करतो वा म्हणजे ना मी या वेळेला जे रिच्युअल्स आहेत ना ते सगळे रिच्युअल्स सायलीसाठी करणार, म्हणजे सायली जसा जसा उपवास करेल ना तसा तसा सगळा उपवास मी सुद्धा करणार, यावेळेची वटपौर्णिमा माझ्यासाठी खूप खास आहे. आणि त्यावरती सायली पण विचार करते गेल्या वर्षीची वटपौर्णिमा आणि या वर्षीची वटपौर्णिमा या दोघींमध्ये किती फरक आहे. म्हणजे गेल्या वर्षीची वटपौर्णिमा ही माझ्या मनाच्या विरुद्ध मी साजरी केली होती इकडे घरच्यांच्या सोबत, पण पण आत्ता नाही. आत्ता माझ्या मनापासून मनाने मी ही वटपौर्णिमा साजरी करून सात जन्म अर्जुन सरांसारखा नवरा मिळावा यासाठी प्रार्थना करणार आहे. आणि या जन्मात सुद्धा माझ्या मनातल्या गोष्टी मी अर्जुन सरांपर्यंत मधुभाऊंची केस झाली की पोहोचवणार आहे. असं म्हणत सायली आणि अर्जुन दोघं पण एकच विचार करत असतात, पण दोघं एकमेकांच्या समोर बोलण्यासाठी गडबडत असतात. आणि अर्जुन ठाम ठरवतो की उद्याच्या दिवसाला मी उपवास तर करणारच आहे, पण जे सगळे रिच्युअल्स आहेत ते सगळे सगळे मी पण करणार, मला सुद्धा असाच लाईफ पार्टनर मिळू दे म्हणून. आणि मग तो आता कल्पनाकडे येतो आणि काय ग मम्मा, उद्याचे रिच्युअल्स काय काय असतात, म्हणजे उद्या काय काय करायला लागतं? यावरती कल्पना म्हणते, अरे तुला समजून काय करायचंय, ज्यांना करायचे आहेत त्यांना माहिती आहे. अर्जुन म्हणतो नाही नाही मम्मा सांग ना उद्याच्या दिवसाला काय करतात. मग आता कल्पना सगळे रिच्युअल्स त्याला समजून सांगते आणि म्हणते दिवसभर उपवास करायचा, त्यानंतर वट वडाला सात फेऱ्या घालायचा आणि हाच मला नवरा मिळू दे म्हणून प्रार्थना करायची. अर्जुन म्हणतो ठीक आहे, म्हणजे हाच लाईफ पार्टनर सात जन्म मिळावा म्हणून नक्की मी प्रार्थना करणार. इकडे अर्जुनची जी तारा असते तीच तर सायलीची असते. सायली सुद्धा देवी आईच्या समोर हात जोडून उभी असते आणि यावेळची वटपौर्णिमा माझ्यासाठी खूप खास आहे. गेल्या वर्षी मी मनापासून नव्हती केली, पण यावर्षी यावर्षी सात जन्म हाच पती मिळावा म्हणूनच मी प्रार्थना करणार. इकडे अर्जुनला सकाळी उठायला उशीर होतो आणि सायली लवकर उठून खाली जाऊन वटपौर्णिमेची तयारी सुद्धा करत असते. मग अर्जुन पटापट फटाफट अंथरूण काढतो आणि विचार करतो आजच कसं काय उठायला उशीर झाला, आणि फटकन वॉशरूमला निघाल्यावरती समोर त्याला आता पटकन सायली कॉफी घेऊन येते. सायलीकडे पाहताना अर्जुनचे डोळे तिच्याकडून हटतच नसतात. म्हणजे जी साडी लग्नात नेसलेली असते तीच साडीत बघून अर्जुन खूप खुश होतो आणि मिसेस सायली हीच तर साडी तुम्ही आपल्या लग्नात नेसला होतात ना, यावरती आपल्या लग्नात घातली होतीत ना ही साडी. यावरती सायली म्हणते सर साडी घालत नाहीत, साडी नेसतात. अर्जुन म्हणतो हो ही साडी होती ना, असं म्हणत तो सायलीचं कौतुक करतो. त्यानंतर तो त्याची इकडे तिकडे पाहतो, मुद्दाम सायलीकडून नजर हटवण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर सायलीला काहीतरी संशय यावा म्हणून माझी इथे फाईल कुठे ठेवली होती, फाईल कुठे ठेवली होती असं म्हणत तो त्याची फाईल शोधतो. तोपर्यंत सायली आता आरशामध्ये आपल्या केसामध्ये गजरा मारण्यासाठी उभी असते. अर्जुन आरशामध्ये पाहतो, तो सायलीकडे एकटक पाहत राहतो. सायली आरशामध्ये बघून गजरा घालण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही एकटीला तो गजरा घालता येत नसतो. सायली इकडून तिकडून पाहत असते, पण पिन लावता येत नसते, गजरा पूर्णपणे घालता येत नसतो आणि अर्जुन तिचेही स्ट्रगल पाहत असतो.
मग तिला मदत करण्यासाठी अर्जुन सुद्धा पुढे येतो. पुढे येऊन तो आता सायलीच्या केसामध्ये छानपैकी गजरा माळायला लागतो. सायलीला तो म्हणतो द्या मी गजरा माळतो आणि चक्क छानपैकी क्लिप लावून अर्जुन तो गजरा माळत असतो आणि तो सायलीच्या इतका जवळ असतो की त्या फुलांच्या वासाने त्याला शिंक येते आणि तो शिंकायला लागतो. पण ऍक्च्युली हे अर्जुनचं स्वप्न असतं. सायली तीन ताड लांब उभी असते आणि अर्जुनला शिंका सुरू झालेल्या असतात. यावरती सायली म्हणते सर काय झालं, म्हणजे अचानकपणे तुम्हाला शिंका यायला का लागल्या? यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, सकाळपासून घरामधला एसी फुल आहे ना म्हणून मला शंका शिंका यायला लागल्या. असं म्हटल्यावरती सायली म्हणते सर मग सकाळपासून एसी का लावून ठेवलायत, तो एसी बंद तरी करा. असं म्हणत सायली आता अर्जुनला एसी बंद करायला सांगत असते. पण अर्जुन काही एसी बंद करत नाही, त्याला फुल एसी लागत असतो. आणि सायलीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा झालेला अर्जुनला आता मात्र सायलीने रंगे हात पकडलेला असतं. आणि आता वेळ असते ती म्हणजे वटपौर्णिमा साजरी करायची. वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी आता मात्र अर्जुनने ठरवल्याप्रमाणे सगळे रिच्युअल्स करायला तो सुद्धा सायलीच्या सोबत जायला निघालेला असतो. म्हणजे सायली ज्या वेळेला कल्पनासोबत रिच्युअल्स पूर्ण करायला जाणार असते तेव्हा अर्जुन सुद्धा चैतन्याला घेऊन निघतो. आता सायली, अस्मिता आणि इकडे कल्पना हे तिघी जण आता वडाची पूजा करण्यासाठी निघतात. मग चैतन्याला घेऊन धावत पळत अर्जुन बाहेर येतो. अर्जुन बाहेर आल्यावरती आता कल्पना म्हणते अर्जुन अरे तुझं इथे काय आहे, आम्ही सगळेजण पूजा करण्यासाठी चाललोय. अर्जुन म्हणतो थांबा मी तुम्हाला सगळ्यांना सोडतो. कल्पना म्हणते अरे नको, आम्ही ड्रायव्हर कार घेऊन निघून जाऊ, तू यायची काही गरज नाहीये. पण अर्जुनच्या मनात जे असतं ते बाकी कोणाला त्याला सांगता पण येत नसतं आणि गप्प पण बसता येत नसतं. त्याला सुद्धा ते रिच्युअल्स करायचे असतात, त्याला पण वडाला फेऱ्या मारायच्या असतात, पण हे सांगणार कुणाला? त्यामुळे अर्जुन म्हणतो नाही नाही चला चला मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन येतो. असं म्हटल्यावरती मग कल्पनाचा नाईलाज होतो. त्यावरती कल्पना म्हणते कसं आहे ना अर्जुन, म्हणजे बायको आपल्या नवऱ्याला सात जन्म मागते वडाची फेरी मारून, पण कसं आहे तुम्ही दोघं जण आहात ना, तुमच्या दोघांचं एकमेकांवरती इतकं प्रेम आहे ना की तुम्ही आयुष्यभर सोबत तर राहणारच आहात, पण सात जन्म सुद्धा तुम्ही एकमेकांच्या सोबतच राहणार आहात. असं म्हणत कल्पना दोघांनाही छानपैकी आशीर्वाद देते आणि दोघांनाही सात जन्म एकत्र राहायला सांगते. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहत बसतात. म्हणजे वर्षभराचं कॉन्ट्रॅक्ट संपून आता कॉन्ट्रॅक्ट वाढवलेलं आहे आणि हेच कॉन्ट्रॅक्ट वाढून आयुष्यभराचं होऊन सात जन्माचं कसं होणार हे दोघं जण विचार करत असतात. त्यावरती अर्जुन म्हणत असतो मी तुमच्यासोबत येतो, कारण मागच्या वेळेला मिसेस सायलीने उपवास केला ना तेव्हा त्यांना चक्कर आली होती आणि चक्कर आल्यामुळे बघितलं ना कसं घडलं होतं ते, म्हणूनच मी तुमच्यासोबत येतोय. कल्पना म्हणते चल मग. मग अर्जुनचा आता मात्र हेतू सफल होतो. अर्जुन सायली, कल्पना आणि अस्मिता यांना घेऊन आता मात्र इकडे वडाच्या झाडावरती जाणार असतो आणि तिथे सायलीसाठी वडाला सात फेरे सुद्धा मारणार असतो.